आता ते निलंग्याचा एक पोपट आला होता, ते निलंग्याचा पोपट ते पडलेला, चार वर्षी पक्ष पूर्वी पक्षात आलेला, तीन पक्ष फिरून आणि मला सांगायला लागला, काय रे बाबा जेवण कमी केलं का म्हणे, आज तुझ्या जेवणाच्या ताटात खरं नाही, आणि मला सांगतोय.
किमान खरं बोला, किमान तुम्ही हावच महापौर ती बी माझ्या उपकाराखाली आणि भैयाच्या उपकाराखाली, त्याच्यामुळं होतो हाव नाही होतो आणि कधी होणार बी नाही. त्याच्यामुळे जास्त बोलायचं नाही, जेवढं मुद्दा आहे तेवढं बोला. मलाही लय बोलता येते. त्याच्यामुळे
मला एकच कळत नाही, हा ओबीसी साठी झटणारा, अल्पसंख्याकासाठी झटणारा, लिंगायतासाठी झटणारा, मागासवर्गीयांसाठी झटणारा हा विक्रांत या प्रस्थापितांना का खुपतोय? हे राष्ट्रवादी या प्रस्थापितांना का खुपतीये?
इथं जर कोणी दमबाजी करण्याचा प्रयत्न केला तर त्याला जशास तसं उत्तर दिलं जाईल. आमच्या संयमाचा अंत कोणी पाहण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही.
माझं म्हणणं आहे की ज्या माणसाला लातूरच्या प्रश्नाची जाण नाही किंवा त्याच्याबद्दलची त्यांना माहिती नाही किंवा विषय त्यांनी गंभीरतेने घेत नाहीत, ह्यांच्याकडला लातूरकरांना आता हा पूर्ण विषय माहीत झालेला आहे.
सर्वत्र सत्तरच्या सत्तर जागेवर कमळ फुलणार आहे. आम्ही शंभर टक्के सीट्स दिलेल्या आहेत, त्याच्यामुळे शंभर टक्के आमच्या विजयाचा रिझल्ट येणार.
हमारे अंगने में तुम्हारा क्या काम है?
किंवा आमच्या लाईटी लाईटीच्या अशी खा तारा लोकांच्या घरातून आहे का? अहो कुठे बी राहतो महाराणा प्रताप काय भारताच्या बाहेरला आहे का दादा? का महाराष्ट्र आपल्या लातूरच्या बाहेरला आहे का? ते नगरसेवक आमचे साबदे साहेब होते, ते आणखी मला तर ती ओळख सुद्धा नाही बघा त्यांची. आहे का की भैया?
नीट बोला समोर.
माझं त्यांना कळालं ना कळालं, तुम्हाला तर कळालंय का नाही? हा मग बस झालं. का गेले ती उठून?
हे लहानपणी लेकरं जेव्हा खेळतात उगी उगी, बरोबर आहे का? उगी उगी तू मला हाणल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो.
तुम्ही जर कॅमेरा जर वळवलात काय तर तुमच्या मागं तुम्हाला तिथं दिसून येईल की सगळ्यात स्वच्छ प्रभा एरिया मानला जो जातो प्रभाग क्रमांक चार. तर तुम्ही तिकडे जर कॅमेरा केला तर सगळ्या प्रभागामध्ये कचऱ्याचे ढीग आहेत.
आता तुम्ही बघा, नाव दिलं जातंय विलासनगर, तिथं वस्ती कशा पद्धतीची ठेवली तुम्ही बघा. नाव दिलं जातंय संजय नगर, ज्या ज्या नावानं त्यांनी नगर केले त्या त्या नगराचा पार बट्ट्याबोळ केलेला आहे.
Bharatiya Janata Party comedy show कर रही है, राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी अजित पवार मुशायरा कर रहे हैं.
यही दिन देखने बाकी थे.
जनतेला कळते कोण काय आहे, कसं आहे, हे सगळं कळते, त्यांना सांगायची गरज नाही. ह्या पाच वर्षामध्ये जे काही गो- गोष्टी आमच्या प्रभाग नंबर चौदा मध्ये ज्या अनुभवलेल्या आहेत तेच मी बोलायला लागले. हा, आता ह्या माझ्या बोलण्यानं मिरची लागणार, सर्व मिरची <laughs> नक्की लागणार, मला नाही फरक पडत, लागली हरकत नाही. पण कसं आहे माहितीये का, नाही नाही मिरची तर लागणारच आहे. कारण
आता आले ह्यावेळेस आशीर्वाद राहू द्या. मला भैया तुम्हाला पन्नास फोन केलेत मी, तर नाही नाही बोर मीच पाडलेला आहे. अरे बाबा तुम्ही म्हणजे कसं, हा ही बोर तर मीच पाडलाय वहिनी, त्यावेळेस तुम्ही इथं नव्हता. मग ही जनतेला येड्यात काढायचे काम आहेत. हो तुम्ही पाडलाव, कुण्या पक्षात राहून पाडलाव.
किती दिवसात सगळा देश सगळा देश हागणदारी मुक्त झालाय, आपला प्रभाग हाग- हागणदारी मुक्त झालेला नाहीये. तुम्ही ह्याचं मला उत्तर द्या. तुम्ही प्रभागासाठी काय काम केले? प्रभागातल्या कुणाच्या सुखदुःखामध्ये आपण आलायत मला सांगा. प्रभागात कुणाच्या सुखदुःखात आपण आलायत?